श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माघ शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला पंचमी असे म्हणतात. वसंत पंचमीला सरस्वती मातेची पूजा केली जाते. सरस्वतीला वाणी, ज्ञान आणि कलेची देवता म्हणून ओळखली जाते. या दिवशी विद्यार्थी, कलाकार, संगीतकार आणि लेखक तसे इतर भक्तसुद्धा माता सरस्वतीची उपासना करतात. स्वर साधकसुद्धा देवी सरस्वतीची आराधना करत सुंदर स्वर प्रदान करण्याची प्रार्थना करतात. वसंत पंचमीलाच श्री पंचमी किंवा ज्ञानपंचमी असं सुद्धा म्हणतात. वसंत ऋतूला ऋतूंचा राजा मानलं जातं आणि त्याचं स्वागत करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी लहान मुलांच्या पाठीवर पहिली मुळाक्षरे काढून देऊन त्यांच्या शिक्षणाची सुरुवात केली जाते. वसंत पंचमीला लहान मुलांचा अक्षर अभ्यास करून घेतल्याने ते हुशार होतात, त्यांचा बौद्धिक विकास होतो असं मानलं गेलं आहे. तसंच वसंत पंचमीला लहान मुलास अन्नप्राशन करण्याची विधी, उष्टावण करण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी मुलांना नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर बसवून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर ऐ, श्री किंवा ओम असे लिहावे. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करवल्याने मुलं बुद्धिमान होतात असं म्हटलं जातं. या दिवशी आई वडिलांनी मुलांना आपल्या मांडीवर घेऊन चांदीच्या चमच्याने किंवा डाळिंबीच्या काडीच्या मदतीने मधाने मुलाच्या जिभेवर ऐ, श्री किंवा ओम लिहायचं असतं. त्यानंतर सरस्वती पूजन करावं. तसेच तांदळाने भरलेली ताटली घ्यावी आणि त्यावर लहान मुलांकडून बोटाने या तीन मधून कोणतेही एक अक्षर लिहावे. काळ्या रंगाच्या पाटीचं देखील पूजन करावं. या दिवशी सरस्वती स्वरूपात पुस्तकांचं आणि पेनचे सुद्धा पूजन करावे. सरस्वती मूलमंत्र श्री ह्रीं सरस्वते स्वाहा या देवीची आराधना करावी. उच्च शिक्षणात यश मिळवण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांनी आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणाला वेदशास्त्राचे दान करावे. वसंत पंचमी हा सर्व प्रकारच्या शुभ कार्यांसाठी अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. यात प्रामुख्याने नवीन विद्याप्राप्ती आणि गृहप्रवेश यासाठी वसंत पंचमीला पुराणातही अतिशय श्रेष्ठ मानलं गेले. वसंत पंचमीला शुभ मुहूर्त मानण्यामागे अनेक कारणं आहेत. हे पर्व बहुतेक वेळा माघ मासातच येते. माघ मासाचे धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टीने विशेष महत्त्व आहे. या मासात पवित्र क्षेत्री स्नान करणं विशेष मानलं जातं. मग तुमच्या घरात कोणी लहान मूल असेल, त्याला तुम्हाला शाळेत घालायचं असेल तर त्याची अक्षर ओळख करून द्यायची सुरुवात तुम्ही वसंत पंचमीपासून नक्की करा.
त्यामुळे मुलांच्या शैक्षणिक जीवनावर त्याचा चांगलाच परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला देवी सरस्वती अवतरली आणि संपूर्ण विश्वाला ध्वनीचं दान तिने दिलं असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच या दिवशी माता सरस्वतीची सेवा उपासना करायला सांगितली जाते, ज्यामुळे आपल्याला बुद्धी प्राप्त होते आणि बुद्धी प्राप्त झाल्यामुळे समृद्धी प्राप्त होते. म्हणून वसंत पंचमीच्या दिवशी सगळ्यात आधी कोणती गोष्ट करायची आहे तर सरस्वतीची पूजा करायची आहे.